नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, चैतन्य आणि अर्जुन हे दोघंजणं सायलीचाच विचार करत असतात. तेव्हा आता चैतन्य अर्जुनला चिडवतो आणि म्हणतो की मला असं वाटलं होतं की तुझं प्रेम खूप सिरियस आहे, पण तुझं प्रेम तर खूप वीक आहे. आता हे ऐकून अर्जुनला राग येतो. तो म्हणतो असं नाही आहे चैतन्य, मी आता त्या मधुभाऊला घाबरणार नाही. मी सरळ जातो आणि सरळ सरळ सायलीला सांगून टाकतो, मी माझ्या प्रेमाची कबुली देतो. असं म्हणून आता तो निघाला आहे. तर इकडे आता सायली आणि कुसुम ह्या दोघी आता बॅग भरून कोल्हापूरला जाण्यासाठी निघतायत. तेव्हा सायली आता मधुभाऊंना म्हणत असते की तुम्ही वेळेवर गोळ्या घेत जा, वेळेवर जेवत जा, मी येते आता. पण मधुभाऊवरती बघत नसतात, एक शब्दसुद्धा सायलीबरोबर बोलत नाही. तर इकडे आता अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊंच्याच घरी जायला निघालेले असतात आणि ते दोघंही आता उतरल्यावरती खूप जोरातच मधुभाऊंच्या घराकडे पळत निघतात. त्यांना असं वाटत असतं की सायली निघून गेली की काय, कारण अर्जुनला अगोदरच फोनवर कळालेलं असतं की सायली हे शहर सोडून चाललेले आहे. तेव्हा आता प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, अर्जुन थांबवू शकेल का सायलीला? मधुभाऊंचा सामना अर्जुन कशा प्रकारे करणार हेच आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.